बातमी बातमी राजकीय विश्वातून. शिंदे या नावानं शिवसेनेची ओळख असेल तर जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देईल, अशी सणसणीत टीका विजय वडेट्टीवारांनी केली. लोकसभा सचिवालयानं शिवसेना शिंदे गटाला दालनांचं वाटप केलंय. दालनासमोर शिवसेना शिंदे असा उल्लेख केलाय, त्यावरून विरोधकांनी निशाणा साधलाय.
हे नाव लिहून त्या शिवसेनेची ओळख शिंदे गट असं जर करत असतील तर शिंदे गटाला आणि शिवसेना शिंदे यांना विधानसभेमध्ये यांची ताकद काय आहे, यांची किमया काय आहे, यांची पॉप्युलरिटी काय आहे आणि या नावाला वलय किती आहे हे विधानसभेमध्ये दिसेल, जनता यांना दाखवून देईल.
बातमी बातमी राजकीय विश्वातून. शिंदे या नावानं शिवसेनेची ओळख असेल तर जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देईल, अशी सणसणीत टीका विजय वडेट्टीवारांनी केली. लोकसभा सचिवालयानं शिवसेना शिंदे गटाला दालनांचं वाटप केलंय. दालनासमोर शिवसेना शिंदे असा उल्लेख केलाय, त्यावरून विरोधकांनी निशाणा साधलाय.
हे नाव लिहून त्या शिवसेनेची ओळख शिंदे गट असं जर करत असतील तर शिंदे गटाला आणि शिवसेना शिंदे यांना विधानसभेमध्ये यांची ताकद काय आहे, यांची किमया काय आहे, यांची पॉप्युलरिटी काय आहे आणि या नावाला वलय किती आहे हे विधानसभेमध्ये दिसेल, जनता यांना दाखवून देईल.